काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी उद्योग मंत्री उदय सामंत यांची अंधेरी येथील एका हॉटेलमध्ये भेट घेतली आहे. धंगेकर येत्या आठ दिवसात शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेणार आहेत अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. रवींद्र धंगेकर यांचे चिरंजीव प्रवण प्रणव धंगेकर यांनी शिवसेना नेते उदय सामंत यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा केला. एकनाथ शिंदे हे महायुतीतील महत्त्वाचे घटक आहेत असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची शिवसेना पुढे नेण्याचं काम शिंदे करतायत, त्यामुळे महाराष्ट्रात भाजप सेना युती अधिक मजबूत झाली असल्याचंही बावनकुळे यांनी म्हटलंय. छत्रपती संभाजी महाराजांची जाणून बुजून बदनामी हे मोठं षडयंत्र असल्याचं खासदार अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. छावा चित्रपटाला सर्वत्र मोठा प्रतिसाद मिळतोय. ज्यांना संभाजी महाराजांबद्दल फारशी माहिती नाही असे लोक विकिपीडियावर जाऊन माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतील असं कोल्हेंनी म्हटलंय. राज ठाकरे आणि उदय सामंत यांची साहित्य संमेलन संदर्भात भेट झाली आहे. ती राजकीय भेट नाही असं विधान संदीप देशपांडे यांनी केलंय. प्रत्येक गोष्टीकडे राजकारणी नजरेने पाहू नका असंही देशपांडे म्हणाले. साहित्य संमेलनामध्ये पंतप्रधान मोदी पवारांना भेटले हे संजय राऊतांना आवडलं नसेल असं वक्तव्य संदीप देशपांडे यांनी केलंय. संमेलन ही महाराष्ट्राची परंपरा आहे हे राऊत विसरले असतील असा टोलाही त्यांनी राऊतांना लगावलाय. कोस्टल रोडचं काम पूर्ण करण्याचं काम आम्ही दिलं होतं, आमच्या वेळी क्वालिटी वर्क झालं होतं असं विधान किशोरी पेडणेकरांनी केलंय. पन्नास वर्ष हा रोड हलला पाहिजे नव्हता, त्यामुळे घोटाळा करणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली आहे. पंतप्रधान मोदी आणि शरद पवारांच्या भेटीवरून जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार हे व्यक्तिमत्व वेगळं असून त्यांच्या मनात कटुता नाहीये असं ते म्हणाले. मोदींचे आणि त्यांचे संबंध चांगले आहेत, मात्र राजकीय बोलत असताना ते मोदींनाही सोडत नाहीत असंही यावेळी आव्हाडांनी म्हटलंय. माजी खासदार नवनीत राणांना हैदराबाद कोर्टानं नोटीस बजावली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला कोर्टात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. ओवेसींबाबत केलेल्या विधानाप्रकरणी नोटीस बजावण्यात आली आहे. पंधरा मिनिटं नाही पंधरा सेकंद काफी है वक्तव्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. बीडच्या परळीतील महादेव मुंडे खून प्रकरणी आज तिघा जणांची चौकशी करण्यात आली. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी पोलीस उपअधीक्षकांच्या मदतीसाठी आणखी एक विशेष पथक स्थापन केलंय. या पथकाच्या माध्यमातून आतापर्यंत जवळपास साठ जणांची चौकशी करण्यात आली आणि यात साक्षीदारांचा देखील समावेश आहे. आष्टीला आल्यानंतर काळे झेंडे दाखवणार असा इशारा सुरेश धस यांनी धनंजय मुंडे समर्थकांना दिलाय. परळी दौऱ्यावर असताना सुरेश धस यांना मुंडे समर्थकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं आणि यावेळी धस यांच्या ताफ्यासमोर मुंडे समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली होती आणि त्यांनी धस त्यांनी धसांनी हा इशारा दिलाय.
उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी अंगणेवाडी येथील भराडी देवीचं दर्शन घेतलंय. दरम्यान भविष्यात कुणावरही संकट येऊ नये अशी प्रार्थना त्यांनी आई भराडी देवीजवळ केली आहे.
आणि दर्शन तर घेतलंय की भविष्यामध्ये कोणावरच संकट येऊ नये ही प्रार्थना देखील आम्ही देवीच्या चरणी केलेली आहे.
तसंच आंगणे कुटुंबियांनी मागणी केलेली सर्व विकासात्मक कामं मार्गी लावू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
आणि आंगणे कुटुंबियाने ज्या काही विकासात्मक मागण्या केल्या ज्या दिव्यांशी शासनाकडे पाठपुरावा करणार आहेत.
भाजप नेते आणि मंत्री आशिष शेलार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार विनायक राऊत यांची आंगणेवाडीत यात्रेदरम्यान गळाभेट झाली आहे. विनायक राऊत भाषण करत असताना आशिष शेलार आणि प्रवीण दरेकर मंदिर परिसरामध्ये दाखल झाले. त्यावेळी विनायक राऊत यांनी आशिष शेलार आणि दरेकर यांचं स्वागत करताना शेलार यांची गळाभेट घेतली आहे. रायगडच्या तळा तालुक्यातील पशुवैद्यकीय दवाखान्याची दुरवस्था झाली आहे. इमारत जीर्ण झाल्यानं कधीही कोसळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या ठिकाणी काम करणारे शासकीय कर्मचारी जीव धोक्यात घालून काम करत आहेत. या पशुवैद्यकीय दवाखान्याची इमारत नवीन बांधावी अशी मागणी स्थानिक करत आहेत. ठाण्याच्या शहापुरातील मढ ते फळेगाव रस्त्यावर गवत वाढल्यानं वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतोय. तर या गवतामुळे अपघाताची शक्यताही आहे आणि त्यामुळे गवत काढून भराव टाकण्याची मागणी केली जाते. सांगलीच्या मिरजमधील बेडगममध्ये जयंत केसरी बैलगाडी शर्यत पार पडली आणि या शर्यतीत हेलिकॉप्टर आणि सांगोल्याचा राजा या बैलजोडीनं पहिल्या क्रमांकासाठी बाजी मारली आहे. तसंच तब्बल एक लाख अकरा हजारांचं पहिलं बक्षीस पटकावलंय. साताऱ्यातील लिंबमध्ये रक्षक प्रतिष्ठानच्या वतीनं केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आणि या स्पर्धेमध्ये शंभरहून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. यावेळी खासदार उदयनराजे भोसले यांचीही उपस्थिती होती. तर प्रथम पारितोषिक गुरुदेव प्रसन्न मेहबूब आणि पक्षा या बैलजोडीनं पटकावलंय. नाशिकच्या येवल्यातील ममदापुरात एका घरात गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटामुळे लाखोंची रोकड जळून खाक झाली आहे. त्यामुळे कुटुंबाचं मोठं नुकसान झाल्यानं शासकीय मदत मिळावी अशी मागणी या कुटुंबानं केली आहे. बीड नगरपालिकेकडून अतिक्रमण हटाव मोहीम सुरू झालेली आहे. बाजारपेठेतील अतिक्रमणांवर नगरपालिकेनं कारवाई केली आहे. नोटीस बजावून हे अतिक्रमण काढलं नसल्यानं प्रशासनानं अतिक्रमणधारकांवर कारवाई केली आहे. नाशिकच्या देवळामध्ये वैश्य व्यवसाय सुरू असलेल्या हॉटेलवर कारवाई करण्यात आलेली आहे. सकाळी दोन पीडित महिलांची सुटका केली असून हॉटेल मालक आणि मॅनेजरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच व्यवसायासाठी लागणारे साहित्य, रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल जप्त करण्यात आले. भिवंडीतील पिसे डॅम ते वासुंद्री पर्यंतच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठ्या खड्ड्यांमुळे दुचाकीचे अनेकदा अपघात झालेत आणि त्यामुळे रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी वाहन चालक करतायत. पुणे बंगळुरू महामार्गावर कराडजवळील पाचवड फाट्याजवळ एका कारला अचानक आग लागली. पुण्याहून सांगलीकडे जात असताना कारनं अचानक पेट घेतला. चालक तातडीनं गाडीतून बाहेर पडल्यानं जीवितहानी टळली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय.
विकी कौशल यांना छावा चित्रपटात साकारलेली भूमिका शंभूराजाला न्याय देणारी ठरली असं ट्विट अमोल मिटकरींनी केलंय. दरम्यान विकी कौशलनी साकारलेली शंभूराजे अस्सल वाटतात असं एका राजकीय संसदीय अभिनेत्याप्रमाणे नकली वाटत नाहीत असंही ट्विटमध्ये त्यांनी लिहिलंय. छावा चित्रपट हा चित्रपट टॅक्स फ्री करावा या संदर्भातला सकारात्मक निर्णय सरकार लवकरच घेणार आहे असं विधान सुनील तटकरे यांनी केलंय. युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना संदर्भात निवेदन दिलेलं आहे, तसं दिल्याची माहिती देखील तटकरे यांनी दिली आहे. दिल्लीत छावा चित्रपट पाहिल्यानंतर औरंगजेबाविरोधात युवक प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. दिल्लीतील अकबर रोड आणि हुमायूं रोडवरील बोर्डांना काळं फासण्यात आलंय. या रस्त्यांची नावं बदलण्याची मागणी युवकांनी केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अकोला जिल्ह्यातील सत्तावीस हजार चारशे तेरा लाभार्थ्यांना प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात घरकुलाचा लाभ मिळणार आहे. त्यांच्या खात्यात आज पहिल्या टप्प्याची रक्कम जमा करण्यात आली आहे आणि यावेळी पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या अध्यक्षतेत प्रतिनिधी स्वरूपात हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. आज मध्य रेल्वे आणि ट्रान्स हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी आज मेगा ब्लॉक घेतला जाईल. मेन लाईनवर ठाणे ते कल्याण स्थानकादरम्यान आणि ट्रान्स हार्बर मार्गावर ठाणे ते वाशी नेरूळ या स्थानकादरम्यान हा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील जुना कसारा घाट सहा दिवस बंद असणार आहे. चोवीस ते सत्तावीस फेब्रुवारी आणि तीन ते सहा मार्च अशा दोन टप्प्यात हा रस्ता आणि घाट दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळे पावसाळी देखभाल दुरुस्तीसाठी घाटात अवजड वाहनांना प्रवेशबंदी असणार आहे. दरम्यान नाशिककडे जाणारी वाहतूक मुंबईकडे ले मुंबईकडील रेल्वे लेनवर वळवण्यात आली आहे. डोंबिवलीतील पासष्ट इमारत कारवाई प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. न्यायालयात खटल्यासाठी प्रत्येक कुटुंबाकडून तीस हजार रुपये तर आर आर्किटेक्टकडून एका फाईल मागे एक लाख रुपयांची मागणी केल्याचं समोर आलंय. सोसायटीच्या अधिकृत ग्रुपवर मेसेज टाकून पैसे मागितल्याचा प्रकार उघडकीस झालाय. मुंबईत गेल्या पंचेचाळीस दिवसात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या दोनशे नव्याण्णव बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी अटक केली आहे. आतापर्यंतची सर्वाधिक संख्या आहे. गेल्या वर्षी सुरू झालेल्या बेकायदेशीर बांगलादेशी अतिरेक्यांविरुद्धच्या मोहिमेत यावर्षी प्रचंड वाढ झाली आहे. अटक केलेल्यांना आता पोलीस हद्दपार करण्याची प्रक्रिया सुरू करणार आहेत. हिवाळ्यात धुक्यामुळे कमी दृश्यमानतेचा फायदा घेऊन ते सीमा ओलांडतायत. केडीएमसी कर्मचाऱ्यांच्या प्रतापाची बातमी समोर आलेली आहे. केडीएमसी कर्मचाऱ्यांनी आधी एका हातगाडीवर कारवाई केली आणि त्यानंतर त्याच हातगाडीवर फुकट ताक प्यायल्याचा व्हिडिओ समोर आलाय. केडीएमसीच्या डोंबिवली विभागीय कार्यालयात ही घटना घडली आणि त्यामुळे फुकट्या कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का असा सवाल नागरिक करतायत.
तुळजाभवानी मंदिरातील गाभाऱ्याची पुनर्बांधणी होणार आहे. पुरातत्व विभागाच्या अहवालानंतर निर्णयात बदल करण्यात आलेत. तसंच मंदिराच्या शिखराचीही पुनर्बांधणी केली जाणार आहे. दरम्यान दोन वर्षात मंदिराचं काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा वन विभागातील तीन वनाधिकाऱ्यांच्या निलंबनात निलंबन करण्यात आलंय. रानडुकरांचा खो रानडुकरांचं खोटं प्रकरण तयार करून दहा लाख रुपये लाटले लाटण्यात आलेले आहेत. तर एका प्रकरणात पाच हेक्टरवर झाडांची लागवड केल्याचं दाखवून निधी लाटण्यात आला. त्यामुळे वनाधिकाऱ्यांना सेवेतून निलंबित करण्यात आलंय.
Zee चोवीस तास.